ओम ओम ओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परं ब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. कोणत्याही कार्याच्या प्रारंभी श्री गणेश या देवतेचे पूजन करावे असा वैदिक पद्धतीने कर्म करणाऱ्यांचा प्रघात आहे. सर्व संत महात्म्यांनी त्यांच्या ग्रंथाच्या आरंभी श्री गणेशरूपी परमात्म्याच्या स्वरूपास वंदन केले आहे. ज्ञानेश्वर महाराजांनीही ज्ञानेश्वरी ग्रंथारंभी श्री गणेश परमात्म्याचे स्मरण केले आहे. निर्गुण ब्रह्माचे जे आदी सगुण रूप त्या ओंकार स्वरूप गणेशाला नमन करून ज्ञानदेव ग्रंथ प्रारंभ करतात. पहिल्या अध्यायाच्या पहिल्या 19 ओव्या मध्ये हे नमन माऊलींनी केले आहे. या 19 ओव्यांचे 3 भाग आपल्याला करता येतील. पहिल्या 2 ओव्यांमध्ये वेद प्रतिपाद्य परमात्म स्वरूप गणेशाचे वर्णन केले आहे. तिसऱ्या ओवीपासून ते 17व्या ओवीपर्यंत माऊलींनी वाङ्मय रूप गणेशाचे वर्णन केले आहे. यात अनुपमेय अशा प्रकारे सगुण गणेशमूर्ती रूपात संपूर्ण वैदिक ज्ञान परंपरेतील वाङ्मयाचे व 6 दर्शनशास्त्रांचे दर्शन घडविले आहे. 18व्या व 19व्या ओवीमध्ये ओंकार स्वरूप गणेशाला वंदन केले आहे. यावर्षी महामारीच्या संकटांमुळे आम्हाला बरेच काही शिकायला मिळाले आहे. आमच्या बाहेर जाण्यावर नियंत्रण आले आहे. मग आपण आत जाऊया, अंतरंग गणेशोत्सव साजरा करूया. आपल्या हृदय मंदिरात माऊलींनी वर्णिलेल्या श्री गणेशाची प्रतिष्ठापना करून माऊलींच्या शब्दांच्या मननरूपी उपचाराने पुढील 10 दिवस आपण त्यांची पूजा करूया. Om Namoji Adya. माऊलींनी ग्रंथाची सुरुवात ओमने केली आहे. कोणत्याही कार्याचा प्रारंभ ओमने करावा म्हणजे ते ईश्वरी कार्य होते असे भगवंतांनी गीतेमध्ये 18व्या अध्यायात सांगितले आहे.
ओंकार हेच गणेशाचे, परमात्म्याचे नामरूप, ज्याचे पुढे माऊलींनी वर्णन केले आहे. आदी म्हणजे सर्वप्रथम, सर्वात अगोदरचा. सर्वप्रथम असणाऱ्या गणेशाला वंदन असो. सर्वप्रथम म्हणजे ज्याच्या अगोदर काहीही नाही. अगोदर व नंतरचा विचार म्हणजे कार्यकारण विचार. अगोदर असते ते कारण आणि नंतर असते ते कार्य. ज्याच्या अगोदर काही नाही म्हणजे जे सर्वांचे कारण आहे व ज्याचे कोणतेही कारण नाही, जे सर्व म्हणून जे आहे, जीव, जगत व ईश्वर, ते ज्याचे कार्य आहे त्याला परमसत्य किंवा तत्व म्हणतात. म्हणून अथर्व शीर्षाचा पहिलाच मंत्र आहे, त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसी, तू प्रत्यक्ष तत्व आहेस. याचाच अर्थ जीवांचे, जगाचे आणि ईश्वराचे सुद्धा कारण जे परमतत्व त्याला श्री गणेश म्हटले आहे. समर्थ रामदासांनी आत्माराममध्ये पहिल्याच श्लोकात फार सुंदर रीतीने श्री गणेशाला वंदन केले आहे. ते म्हणतात, जयासी लटिका आळ आला, जो माया गौरी पासून झाला, झालाच नाही त्या अरूपाला रूप कैसे. कारणापासून कार्य होते, त्यामुळे जे कोणत्याही कारणाचे कार्य नाही व ज्याचे कोणतेही कारण नाही ते जन्मेल कसे? त्यामुळे तत्व आदी या अर्थाने सर्व प्रथमही आहे व अनादी या अर्थाने जन्मरहित आहे, म्हणजेच सनातन शाश्वत आहे. खरे तर वेदांतानुसार कार्यकारण मिथ्या. कार्यकारण हा सापेक्ष जगाचा, रिलेटिव्ह वर्ल्डचा नियम आहे. सापेक्ष जग हे निरपेक्ष तत्वाचे आभासात्मक कार्य आहे. त्यामुळे ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या. पण माऊलींनी नाथ परंपरेने हेच फार सुंदर रीतीने व भावमधुर पद्धतीने प्रतिपादिले आहे. भासमान जग, विश्वाभास हे त्या परमतत्वाचा चिद्विलास आहे. त्यामुळे सर्व चेतन अचेतनासह विश्व ही त्या परमतत्वाची विभूती आहे, जसे ज्योती आणि तिचा प्रकाश. हेच ज्ञानेश्वरीचे सौंदर्य आहे व ज्ञानेश्वरीच्या प्रेमात पडायला हेच ते मुख्य कारण आहे. केवलाद्वैत वेदांत सिद्धांताला किंचितही बाधा न आणता माऊलींनी त्यात मधुर रस ओतला आहे.
रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते.
भगवद्गीतेमध्ये भगवंत म्हणतात, परमतत्वाचे दर्शन झाल्यावर सर्व प्रकारे रसत्याग होतो, परंतु तेथे पोहोचेपर्यंत साधकाला मधुर भक्तिरसच पुष्ट करतो व विषयरसांपासून दूर राहण्यास पर्याय देतो. या परमतत्वाला जाणण्यासाठी शास्त्राने दोन मार्ग सांगितले आहेत, अन्वय आणि व्यतिरेक. कार्याची मीमांसा करून कारणाचा बोध व कारणापासून कार्यरूपी आविष्काराची मीमांसा. अगोदर व नंतरचा विचार म्हणजे काळाचा विचार. त्यामुळे अगोदरचा म्हणजे फक्त पूर्वीचा असाही विचार होऊ शकतो. म्हणजे आत्ता व नंतर नाही, पण पूर्वी होता. तर तसे नाही. काळ, टाईम हा सापेक्ष आहे. काळ सापेक्ष अवकाशाला म्हणजे देशाला, स्पेसला जन्म देतो. हे विश्व आम्हाला देशकालामध्ये अनुभवाला येते. देशकाल आमच्या अनुभूतीत आहे, त्यामुळे हे विश्व आमच्या अनुभवामध्ये विद्यमान आहे. अनुभवणारा जन्मल्यावर काळ जन्मतो व नंतर देश किंवा अवकाश जन्मते व नंतर सर्व विश्व प्रत्ययाला येते. त्यामुळे काळाच्याही अगोदर जे आहे ते आदी व ते जन्मरहित आणि निर्माण झाले नाही म्हणून अनादी, अर्थात परमतत्व. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः. भगवद्गीता म्हणते, काही नाही मधून काहीतरी होत नाही व काहीतरी कधीच काही नाही होत नाही. भौतिकशास्त्राला सुद्धा हे मान्य आहे. त्यामुळे जे आहे ते आहेच आणि जे नाही ते नाहीच. म्हणून जे आदी व अनादी आहे ते नाशही पावत नाही. जे नाश पावत नाही ते कमी जास्त तरी कसे होईल? भौतिकशास्त्राचा ऊर्जा अक्षयतेचा नियम आम्हाला अगदी तोंडपाठ आहे. म्हणून ते परमतत्व श्री गणेश अनंत आहे. अनंत चतुर्दशीला गणेश मूर्तीचे विसर्जन करताना आम्ही फक्त गणेशाच्या नामरूपात्मक विग्रहाचे विसर्जन करीत असून गणेश तत्व अनंत आहे याचे स्मरण असावे. गणेश तत्व अक्षर, सनातन, शाश्वत आहे. याचाच अर्थ भूत, वर्तमान व भविष्य अशा तिन्ही कालांपलीकडले आहे. आणि म्हणून अथर्वशीर्षामध्ये मंत्र आहे, त्वं कालत्रयातीतः. ओम तत्सत.